जिच्यासाठी कधी काळी आर्यनचं मन धडधडत होतं, तीच व्यक्ती आज परत आली होती. पण आता आर्यनच्या आयुष्यात कोणाला स्थान मिळणार? गौरीला की त्या भूतकाळातल्या आठवणीला? पहा या कहाणीचा शेवटचा भाग. एका संध्याकाळी गौरी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असते. दारावरती बेल वाजते. आर्यन दार उघडतो. बाहेर ती मुलगी उभी असते. Modern look, confident. ती म्हणते, हाय आर्यन, इतक्या दिवसांनी भेटते, मला भेटायला नाही यायचं होतं का? आर्यन आश्चर्यचकित होतो आणि तो गोंधळतो. आर्यन म्हणतो, तू इथे? पण तू तर मला सोडून गेली होतीस ना? ती म्हणते, हो, पण आता रिअलाईज झालं की तुझ्यासारखं कोणी मिळणार नाही मिळणार नाही. तुझं आयुष्य, तुझं करिअर, तुझी स्टाईल, पण तू या गावीच्या मुलीशी लग्न केलं. सिरियसली? गौरीला दारात त्यांचे बोलणे स्पष्ट ऐकू येतं, पण ती शांत राहते. दुसऱ्या दिवशी आर्यनला ती मुलगी फोन करते, एकदा भेट, मला बोलायचे. आर्यन क्लिअरिटीसाठी भेटायला जातो. गौरीला हे समजतं, तरीही ती काही बोलत नाही. हॉटेलमध्ये ती बोलायला सुरुवात करते. आर्यन, तुला खरंच वाटतं का की ती गौरी तुझ्यासाठी योग्य आहे? ती तुझ्या स्टँडर्डला मॅच करते का? तिचं जग वेगळं आहे. तू तिच्याबरोबर आयुष्यभर खुश राहू शकशील? आर्यन शांतपणे ऐकतो. मग हळू आवाजात तिला शांतपणे उत्तर देतो. आर्यन म्हणतो, हो, ती गावाची आहे, साधी आहे, पण तिचं मन ते माझ्यापेक्षा खूप मोठं आहे. मी एकदाही माझ्याकडे तक्रारीने पाहिलं नाही तिने. तिच्या शांततेत मला प्रेम सापडलं. तिच्या प्रत्येक छोट्या प्रयत्नात मला आपलेपणा जाणवला. तू मला भूतकाळात सोडलंस आणि तिला तिनं कधी माझ्यावरचा विश्वास सोडला नाही. त्या मुलीचा चेहरा पूर्णपणे बदलतो आणि ती चिडून जाते. ती म्हणते, म्हणजे तू आता त्या गौरीला माझ्यावर चूज करणार? आर्यन म्हणतो, हो, कारण तिचं प्रेम खरं आहे आणि तू फक्त माझ्या सोयीसाठी आली आहेस. कृपया माझ्या आयुष्यात परत येऊ नकोस. ती रागाने निघून जाते. गौरी घरी आहे. तिच्या मनात प्रश्न आहेत, आर्यन कोणाला निवडेल? ती बाल्कनीत उभी आहे, डोळ्यात हलकं पाणी, पण शांत. आर्यन घरी येतो. हातात गुलाबाचं फूल असतं. गौरीला पाहतो आणि थेट तिच्यासमोर उभा राहतो. आर्यन म्हणतो, गौरी, मला कळालं, खरं प्रेम शब्दाने नाही तर कृतीने दाखवावं लागतं. तू कधी काही मागितलं नाहीस, फक्त दिलंस. आता मी तुला सांगतोय, माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. माझ्या मनात फक्त तूच आहेस आणि कायम राहशील. गौरीच्या डोळ्यात पाणी येतं. ती काही बोलत नाही, फक्त हलकं हसते. आर्यन तिचा हात धरतो. त्या क्षणी गौरीला समजलं, कधी कधी प्रेमाला फक्त वेळ लागतो, पण जेव्हा समजतं तेव्हा कायमच होतं. आणि आर्यनला आयुष्यभरासाठी त्याचं खरं प्रेम मिळालं.
कधीकधी आपण जे समजतं नाही तेच आपल्या आयुष्यात खरं सुख असतं. ही कहाणी आवडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंट करा आणि आणखी अशा हार्ट टचिंग स्टोरीजसाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या PremEkKatha चॅनलला भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.